शेतकरी मित्रांनो नमस्कार. सध्या कापसाला काय भाव मिळतोय, राज्यातील कोणत्या ठिकाणी कापसाला किती भाव मिळतोय, सोबतच आज सर्वाधिक भाव कुठे आणि किती रुपयांचा मिळाला, सविस्तर माहिती या व्हिडिओतून जाणून घेऊयात. आज बाजार समिती मानवत इथं जवळपास दोन हजार क्विंटलची आवक झाली असून जास्तीत जास्त सात हजार एकशे पन्नास आणि सर्वसाधारण सात हजार पन्नास रुपयांचा भाव कापसाला मिळाला. त्यानंतर आज सिंदी सेलू इथं सतराशे क्विंटलची आवक असून इथं जास्तीत जास्त सात हजार एकशे सत्तर तर सर्वसाधारण सात हजार शंभर रुपये भाव कापसाला भेटला. काटोल इथं जास्तीत जास्त सात हजार पन्नास तर सर्वसाधारण सात हजार रुपये भाव आज कापसाला मिळाला. शेतकरी मित्रांनो, आज उमरेड बाजार समितीतील चारशे तेहतीस क्विंटल आवक झाली असून जास्तीत जास्त सहा हजार नऊशे पन्नास आणि सर्वसाधारण सहा हजार नऊशे रुपयांचा भाव कापसाला मिळाला. शेतकरी मित्रांनो, तुमच्या भागात कापसाला काय भाव मिळतोय कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि असेच राज्यातील कापूस बाजारभाव जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.